आणि नगरसेविका या सगळ्यांचा आज या नूतन नगरपालिकेच्या वास्तूत पदग्रहण सोहळा या ठिकाणी भगवंत व्यंकटेश बालाजीच्या कृपेनं आपण या ठिकाणी सगळ्या आपतेष्ट, सगळे शिरपूरकर आणि सगळे नवनिर्वाचित नगरसेवक यांच्या सानिध्यात साजरा करणार आहोत. एक सगळ्यांना नम्र सूचना आहे की आज आपण पदग्रहण करणार आहोत आणि ज्या पदावरती आपल्याला बसायचंय ते पद या सगळ्या शिरपूरकरांनी आपल्याला अति उच्च स्थानावरती त्यांच्या सगळ्या पंचवार्षिक योजनांचं मनातलं नियोजन तुमच्या मतपेटीद्वारे तुम्हाला सादर केलेलं आहे. मग या खुर्चीवर बसवण्यासाठीचा उद्देश आहे की तुमच्या हातून शिरपूरचा उत्कर्ष, प्रगती आणि जनकल्याणाचे कार्य तुमच्या हातून घडावे, म्हणून आज हा एक नवीन उपक्रम आणि पायंडा भूपेशभाई दादा आणि बाकीच्या नगरसेवकांच्या वतीनं की अकरा बारा ब्राह्मणांना बोलवून मंत्र उच्चार करून या ठिकाणी हा पदग्रहण सोहळा करतोय. सनातन संस्कृतीत या गोष्टीला खूप महत्व आहे. काही जण श्रद्धा असते, काहींची श्रद्धा नसते. इथं डॉक्टर पण आहे, सगळे सुशिक्षित पत्रकार पण आहे आणि सगळे नगरसेवक आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहे. एकच दोन मिनिटाचं उदाहरण तुमचं वेळ घेण्यासाठी घेणार आहे की आज या मंत्रघोषामध्ये तुम्हाला पदग्रहण करण्यासाठी आपण का या हा विशेष कार्यक्रम ठेवला, ते याच्या मागे धर्म पण आहे आणि याच्या मागे विज्ञान पण आहे. मग धर्म म्हणजे फक्त हिंदू धर्म नाही, समधर्म म्हणजे सगळ्या धर्मांचं नियोजन करून या ठिकाणी आपण सगळे उजवा पाय टाकून या कार्यालयात आलेले. मग हा पदग्रहण सोहळा या ब्राह्मणांचे एवढे मंत्र उच्चार चालू होते, हे वेद मंत्राचे घोष होते आणि सायन्सनं रिसर्च केलेलं आहे, म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतोय. पत्रकार बंधू सुद्धा आहे, नाही तर काही वेळेस अपभ्रंश केला जातो आणि त्या गोष्टी वावड्या उठून पत्रकार म्हणा किंवा कोणी, मी कोणाला दोषारोपण करत नाही, पण त्याची निंदा केली जाते. पण सनातन संस्कृती किती श्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी एक उदाहरण आहे की वेदमंत्र ऐकल्यानंतर शरीरात कानानं वेदमंत्र ग्रहण केल्यानंतर शरीरातले सगळ्या प्रकारचे ब्लॉकेजेस दूर होतात, वाईट विचार दूर होतात. म्हणून वेदमंत्र ऐकायचे असतात की शरीरातले ब्लॉकेजेस दूर होऊन उत्तम प्रकारचं आरोग्य आपल्याला मिळतं आणि कुठल्याही प्रकारचं वाईट मनामध्ये विचार येत नाही. हे पहिलं कारण. आणि दुसरं कारण, या वास्तूमध्ये जर काही नकारात्मक ऊर्जा असतील त्या नकारात्मक ऊर्जा निघून जाव्या आणि या वेदमंत्रांच्या उच्चारानं सकारात्मक ऊर्जांचं अधिष्ठान या संपूर्ण नगरपालिकेच्या वास्तूत यावं आणि सगळ्यांच्या मनामध्ये जनकल्याणाची भावना घेऊनच या ठिकाणी कार्य केलं जाणार आहे. आजपर्यंत या शिरपूर नगरपालिकेत असं कुठेही ऐकण्यात आलं नाही की कुठल्याही नागरिकाकडनं लाच घेऊन काम केलं गेलं असं आजपर्यंत ऐकलं गेलं नाही. म्हणजे सगळे निष्कलंक लोक या ठिकाणी कर्मचाऱ्यापासून तर सगळे नवनिर्वाचित जे जे होऊन गेले पूर्वीपासून तर आतापर्यंत यांनी तो सगळ्या प्रकारचा कारभार स्वच्छ ठेवलाय. आणि तीच अपेक्षा सगळ्यांनी शिरपूरकर नागरिकांची पण आपल्या सगळ्या नवनिर्वाचित नगर अध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांकडे आहे. म्हणून आशीर्वाद घेऊन या ठिकाणी हा पदग्रहण सोहळा होणार आहे. पुढे तुमचे जे काही पदं असतील ते बाईसाहेब तुमच्या नियोजन समितीच्या निमित्तानं ते पद तुम्हाला दिले जाणार आहे. पण आज तुम्ही ज्या खुर्चीवर बसले ती खुर्ची म्हणजे तुमच्या पदाची खुर्ची आहे. म्हणून सगळ्या नगर नगरसेवकांनी आपल्या जागेवरती चप्पल काढून उभं राहायचंय. बाईसाहेब इकडे येऊन जा तुमची खुर्ची. बाई तुम्ही पण या इकडे खुर्ची घेऊन. सगळ्या नगरसेवकांनी सगळ्या नगरसेवक आणि नगरसेविकांनी आपलं
आता जो मंत्र म्हटला तो तुम्हाला आशीर्वाद देत आहे.
हो सगळ्या नगरसेवक आणि नगरसेवकांनी आपल्या कुलदैवताचं जे जे धर्मीय असतील त्या त्या धर्मीयांनी आपल्या देवतेचं मनात स्मरण करायचंय, आपल्या आईवडिलांचं मनात स्मरण करायचंय, आपल्या वारलेल्या पितरांचं मनात स्मरण करायचंय आणि शिरपूरच्या सगळ्या नागरिकांचं स्मरण करून मनातला संकल्प करायचा आहे की आज आम्ही या खुर्ची पदग्रहण करतोय आणि आशीर्वादाची अक्षत आमच्या डोक्यावरती पडते. हा स्वच्छ विचार घेऊन या कारभाराला आपण सुरुवात करतोय. या नॅपकिन द्या, बाईंना पण द्या, तुम्ही पण द्या.
बाई.
सगळ्यांच्या डो- सगळ्यांच्या डोक्यावर टाक. इकडे पण सगळ्या लेडीज आहेत, जेंट्स सगळ्यांच्या डोक्यावर टाक. बहुआयुष्य प्राप्तिरस्तु, स्वस्तिस्तु ते कुशलमस्तु, चिरायुरस्तु.
व्यंकटेश बाला साहेब महाराज की जय. गोविंदा गोविंदा व्यंकटरमणा. सगळ्यांनी आपल्या देवाचं मनात स्मरण करून खुर्चीवर दोन मिनिटं बसून घ्या.
बसा एक दोन मिनिटं, एक मिनिट. आपल्या सर्वांच्या साक्षीने.